SHJ Smart Teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण सखी सावित्री समिती काय आहे, तिची स्थापना कशी करायची व काय असेल तिचे कार्य याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. शासनाच्या GRनुसार आपल्याला राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समाजपूरक वातावरण निर्मितीसाठी विविध स्तरावर सखी सावित्री समिती गठन करण्याबाबत सूचना नुकत्याच देण्यात आल्या आहेत. बालकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण व्हावे याकरता संयुक्त राष्ट्रसंघाने 1989मध्ये बालहक्क संदर्भात बालहक्क संहिता स्वीकारली असून याद्वारे सर्व बालकांना मूलभूत मानवी हक्क मिळण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. बालहक्क संरक्षण कायद्यानुसार सर्वच बालकांच्या हिताचे रक्षण करणे अभिप्रेत आहे. सध्याच्या स्थितीत मुलींचे शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षिततेबाबत प्राधान्याने लक्ष केंद्रित करण्याची गरज शासनास जाणवत आहे. घर, शाळा आणि समाजात मुलामुलींना सुरक्षित व बालस्नेही वातावरण मिळावे, तसेच त्यांचे सामाजिक, भावनिक अध्ययन उत्तमरित्या व्हावे यासाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 125व्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने विविध स्तरावर समित्या गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यासाठी मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी शासन स्तरावरून विविध स्तरावर सखी सावित्री समितीचे गठन करण्याचे सांगण्यात आले आहे. या समितीचे शाळा स्तरावर करताना आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हे सखी सावित्री समितीचे अध्यक्ष असतील. याशिवाय शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी, आपल्या गावातील वैद्यकीय क्षेत्रातील महिला प्रतिनिधी, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य हे सर्व या समितीचे सदस्य असतील. इथे आपल्याला महिलांनाच प्राधान्य द्यायचे आहे. याशिवाय शाळेतील पालकसुद्धा या समितीमध्ये सदस्य असू शकतात. याशिवाय शाळेतील 2 विद्यार्थी प्रतिनिधी म्हणजेच 2 विद्यार्थी आणि 2 विद्यार्थिनीसुद्धा या समितीमध्ये आपल्याला सदस्य म्हणून सामील करून घ्यायचे आहेत. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक हे या समितीचे सदस्य सचिव असतील. अशी एकूण 13 जणांची ही शाळास्तर सखी सावित्री समिती आपल्याला स्थापन करायची आहे.
आपल्या कार्यक्षेत्रातील 100% दिव्यांग विद्यार्थ्यांची पटनोंदणी करणे, तसेच स्थलांतरित पालकांच्या व शाळाबाहेर असलेल्या मुलामुलींना सर्वेक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करणे, विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक, बौद्धिक विकासासाठी, ताणतणाव मुक्तीसाठी पालकांचे समुपदेशन करणे, त्यासाठी कार्यशाळा आयोजित करणे, मुलामुलींच्या शिक्षणासाठी असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती देऊन त्याची प्रभावी अंमलबजावणी करणे, अशी अनेक कार्य या समितीमार्फत शाळेमध्ये केली जाणार आहेत. त्याचबरोबर मुलामुलींना करिअर संबंधी मार्गदर्शन करणे, कौशल्य विकासासाठी विविध उपक्रम राबवणे, मुलींच्या संरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षणे आणि कार्यक्रम आयोजित करणे, मुलामुलींसोबत आरोग्यदायी सवयीसाठी संवाद साधणे आणि निरोगी जीवनासाठी स्थानिक डॉक्टरांच्या सहकार्याने आरोग्य शिबिर, समुपदेशन यासारख्या विविध उपक्रमांचे आयोजन या समितीमार्फत केले जाणार आहे. शाळा स्तरानंतर अशीच समिती आपल्याला केंद्र स्तरावरही स्थापन करायची आहे. केंद्रप्रमुख हे या समितीचे अध्यक्ष असतील. केंद्रातील महिला शिक्षक प्रतिनिधी, समुपदेशक, वैद्यकीय क्षेत्रातील महिला प्रतिनिधी, अंगणवाडीच्या पर्यवेक्षिका असे विविध सदस्य या केंद्रस्तर समितीमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. तसेच बालरक्षक म्हणून महिला प्रतिनिधी आणि केंद्रातील कोणत्याही एका शाळेतील विद्यार्थिनी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आपल्याला या समितीमध्ये घ्यायची आहे. नजीकच्या कोणत्याही पोलीस स्टेशनमधील महिला पोलीस प्रतिनिधीसुद्धा या समितीमध्ये आपल्याला सदस्य म्हणून घ्यायचे आहे. केंद्र शाळेचे मुख्याध्यापक हे या समितीचे सदस्य सचिव असतील. शाळास्तर व केंद्र स्तराप्रमाणेच ही समिती आपल्याला तालुका स्तरावरही स्थापन करायची आहे. आपल्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी हे या तालुकास्तरीय समितीचे अध्यक्ष असतील. तसेच केंद्र संपर्क अधिकारी म्हणून डायट, विद्युत महिला प्रतिनिधी, पंचायत समितीच्या सदस्य, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ, बालविकास प्रकल्प अधिकारी, पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, बालरक्षक महिला प्रतिनिधी आणि तालुक्यातील कोणत्याही एका शाळेतील विद्यार्थिनी प्रतिनिधी, स्वयंसेवी संस्था प्रतिनिधी, समुपदेशक असे सदस्य आपल्याला या समितीसाठी नेमता येतील.
तसेच आपल्या तालुक्याचे विस्तार अधिकारी हे या समितीचे सदस्य सचिव असतील. ही समिती गठन करताना आपल्याला प्रत्येक ठिकाणी महिलांना प्राधान्य द्यायचे आहे. अशा प्रकारे आपण सखी सावित्री समिती शाळा, केंद्र व तालुका स्तरावर गठीत करू शकतो. अशाच नवनवीन माहितीसाठी SHJ smart teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.